नमस्कार, मी सुषमा फडके. मी आपल्यासमोर पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या पिंगळावेळ या कथासंग्रहातील कैरी ही कथा सादर करत आहे. ऐकूया कैरी कथेचा भाग 9वा. मी तानी मावशीला विचारलं, हे काय माझं सामान का भरलंस? कारण तू आज दुपारी 2 वाजता परत गावाला जाणार आहेस. म्हणजे श्रीपू मामाचं काल पत्र आलं होय? पत्र वित्र काही नाही, आत्ता सुट्टीही फार काही दूर नाही आणि घरी गेल्यावर श्रीपू तुला समजावून सांगेल सगळं, ती म्हणाली. ही तानी मावशी निराळी होती. तिचा चेहरा आता विस्कटल्यासारखा दिसत होता आणि ती माझ्याकडे न बघता बोलत होती. अगं पण मला अजून स्टेशन वगैरे काही माहीत नाही, मी म्हटलं. ती माझ्याजवळ आली आणि बसली. आता माळ तर गळ्यात नव्हतीच, पण तुटलेलं मंगळसूत्र देखील तिने पुन्हा ओवलं नव्हतं, त्यामुळे तिचा गळा फार उघडा दिसत होता. हे बघ, तू आता मोठं व्हायला शिकलं पाहिजेस. मी तुला किती दिवस पुरणार? इकडे तिकडे विचार, शिक, सगळं आपोआप येत जातं. मग नंतर तर तुला सगळं एकट्यानंच सांभाळावं लागेल. त्यावेळी आपणाला माहीत नाही म्हणून तू गप्प राहणार की काय? आज मी अब्राहिमला तुला गाडीत बसवून द्यायला सांगते, तो माझ्या थोडा ओळखीचा आहे. तिने माझ्या तोंडावरून हात फिरवला आणि ती उठली. तिने घाईघाईने भात शिजवला आणि त्यावर आज मुद्दाम मेथकूट टाकले. आज तिला काय लहर आली कोटी काय माहिती, कुणास ठाऊक. पण मी एवढा मोठा, पण आज तिने मला घास घातले. ती मगाशी म्हणाली होती, तू आता मोठा व्हायला शिकलं पाहिजेस म्हणून. आता तीच मला लहान लहान घास भरवत होती. शाळेतल्या पोरांनी पाहिलं असतं तर माझी फजितीच उडाली असती. पण मी म्हटलं, इथं कोण आलंय बघायला, आणि आली आहे लहर तानी मावशीला, पुन्हा कधी येणार कोणास ठाऊक. ती स्वतः जेवली नाही की तिनं काही खाल्लं नाही. तिनं पदरानंच माझी टोपी पुसली आणि बॅग उचलत ती म्हणाली, चल आता. मला एकदम मी लिहिलेल्या कागदांची आठवण झाली. मी म्हणालो, अगं पळत जाऊन मी हे ताव तेवढे जाधव मास्तरांना देऊन येऊ का? त्यावर तिनं मान हलवली. रे आता वेळ नाही रे, मोटार तिकडच्याच रस्त्यानं जाते, तेथे मोटार थांबायला सांगून बघू इब्राहिमला. मी ते ताव चांगले घडी करून सदऱ्याच्या खिशात ठेवले. तोच तानी मावशी पुन्हा म्हणाली, चल रे आटप लवकर. मी तिला तिथंच वाकून नमस्कार केला आणि आम्ही बाहेर पडलो. या हातातून त्या हातात करत तानी मावशीने मोटर स्टँडपर्यंत बॅग आणली. तिथे अद्याप मोटार आलीच नव्हती. रंगीत पाण्यानं भरलेल्या सोडा वॉटर बाटल्या टांगलेल्या एका हॉटेलात माणसं ये जा करत होती आणि दुसऱ्या बाजूला निंबोण्या आणि पिवळ्या झालेल्या जमिनीवर निंबाखाली 4-5 बाया पुरुष अंग आखडून वाट बघत बसले होते. तानी मावशीने बॅग खाली ठेवली आणि ती मला चिकटून बसली. मग एकदम जोराने तिने मला कुरवाळले आणि पदराने डोळे पुसून घेतले. तिचे डोळे लाल ओलसर होते. हे बघ पोरा, तू आता जाणार, चांगलं मन लावून शिक आणि मोठा हो. हां, मध्येच बोलू नकोस. तू शहाणा आहेस, तू शिकणार आणि मोठा देखील होणारच हे मला माहीत आहे. मग मला खूप वाटायचं घरात पोरं असावीत, त्यांच्या मला आई आई म्हणण्यानं आपण कौतुकानं हैराण होऊन जावं. पण एक झालं ते 2 महिन्यातच नाहीसं झालं. मग तुझ्यासारखा पोरगा कमळीनं पाठवला आणि तू देखील आता परत चाललास. शेवटी आपला शेर असतो तेवढंच आपल्याला मिळतं, हेच खरं. काही करायला झालं नाही, काही नाही. तू इतक्या वर्षांनी येऊन चाललास, पण तुला एक नवा सदरा शिवून द्यायची माझी ताकद राहिली नाही. तानी मावशीने एकदम पदराखालून माझ्या दप्तराची पिशवी काढली आणि बॅग उघडून तिच्यात घातली. तू जाताना काही गोडधोड विकत तरी घ्यावं म्हणून बघितलं. हां, तर आज त्या धनाजीचं दुकान बंद, तो कसल्या तरी जत्रेला जाऊन बसलाय. म्हणून तू तसंच जाऊ नयेस म्हणून घरातलीच साखर यात ठेवली आहे बघ. श्रीपूला म्हणावं, काही करायला त्राणच उरलं नाही रे. तिनं मला घट्ट धरताच माझ्या खिशातील कागद चुरगळले. तोच मोटार आली आणि समोरच उभी राहिली. तानी मावशीने तोंडावरून पदर फिरवला आणि ती इकडे तिकडे केली. तो दातात विडी धरून केस विंचरत उभा होता. हे बघा, या पोराला तेवढं बेळगावच्या गाडीत बसवून द्या, नवीन आहे, मेहरबानी होईल. नंतर तो आपल्या स्टेशनवर उतरेल आपणच. त्यावर इब्राहिमने विडी हातात धरली आणि मान हलवली. अगं, त्याला शाळेजवळ मोटार थांबवायलाही सांग की तानी मावशी. मी तिला डिवचून म्हटले, पण ते तिला समजलेच नाही. तिनं बॅग आत ठेवली आणि मला आत ढकलले. मग तिने सोळीतून एक नोट आणि तिकीट काढून मला दिले. सांभाळून ठेव, इब्राहिमकडे आगगाडीचे पैसे दिले आहेत आणि हे घे 2 आणे. तुला वाटेत फारच भूक लागली तर काहीतरी विकत घे, पण दुसऱ्यांनी दिलेले काहीही खाऊ नको, वाटेत गाडीमधून उतरू नको, तानी मावशी म्हणाली. तिने 2 आण्याचं एक नाणं माझ्या खिशात टाकलं आणि पुन्हा एकदा माझ्या तोंडावरून हात फिरवला. मग मात्र ती अगदी सैल होऊन खाली वाळूत बसली. तशीच बघत उभी राहिली. त्यावेळी मला तिचा चेहरा अगदी रिकामा, आपण घर सोडून जाताना जुनं घर दिसतं त्याप्रमाणे टाकलेला दिसत होता. मला वाटलं तिने आता भाऊरावांजवळ राहू नये, तो हलकट आहे, तिनं माझ्याबरोबर सरळ श्रीपू मामाकडेच यावं. ती तशीच काही न बोलता ओलसर डोळ्यांनी माझ्याकडे पाहत राहिली. मग मोटार सुरू झाली. मी हात हलवून येतो म्हटलं तेव्हा ती तशीच गुडघे उंचावून खाली बसली आणि डोकं खाली घालून रडू लागली. मग आमची मोटार निघाली. श्रोते हो, भाग 9 इथेच संपवूया. आपल्याला ही कथा आवडली असेल तर आपण कथा लाईक करा, शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.